लोकसभेत पराभव, राज्यसभेत वर्णी, मग मिळालेला मानाचा बंगला आणि त्यापाठोपाठ आता राज्यसभेत मिळालेली मोठी जबाबदारी. राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांची राजकीय कारकीर्द ही सुरू झाल्यापासूनच चांगलीच चर्चेत आहे. खरं तर आता सुद्धा राज्यसभेत सुनेत्रा पवारांवर एक मोठी जबाबदारी सोपवून अजित पवारांचं वर्चस्व केवळ महाराष्ट्रातच नाही तर दिल्लीत सुद्धा वाढतंय का अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. या सगळ्या चर्चांचं कारण म्हणजे आता राज्यसभेत सुनेत्रा पवार यांना तालिका अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले. लोकसभेत पराभूत झालेल्या, राज्यसभेत धाडलेल्या मिसेस उपमुख्यमंत्री म्हणजेच अजित पवारांच्या पत्नी आणि खासदार सुनेत्रा पवार यांची ताकद या तालिका अध्यक्ष पदामुळे वाढणार आहे का? मुळात तालिका अध्यक्ष पद म्हणजे काय, त्याला अधिकार कुठले, जबाबदाऱ्या काय, या सगळ्या विषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात loksatta live. तर मंडळी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, यंदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये बारामती मतदारसंघामधून सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी कडवी झुंज पाहायला मिळाली होती. सुप्रिया सुळे या साहजिकच बारामतीमधील पारंपरिक नेत्या आहेत, त्याच्यामुळे सुप्रिया सुळेंचं कडवं आव्हान हे सुनेत्रा पवार यांच्या समोर होतं. अर्थात हे आव्हान सुनेत्रा पवारांना झेलता आलं नाही आणि त्यामुळे लोकसभेत सुप्रिया सुळे विजेत्या झाल्या, खासदार झाल्या आणि सुनेत्रा पवार मात्र पराभूत झाल्या. आपण सुनेत्रा पवारांना सुप्रिया सुळेंच्या विरुद्ध मैदानात उतरवून चूक केली असं स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या नंतर सुद्धा मान्य केलं होतं. मात्र असं असलं तरी आपली ही चूक सुधारत त्यांनी लोकसभेत झालेलं नुकसान हे राज्यसभेच्या मार्गातून भरून काढलं. राज्यसभेत सुनेत्रा पवार यांची वर्णी लागली, त्या खासदार झाल्या आणि त्यानंतर आता त्यांना तालिका अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांनी एक्स वरती पोस्ट करून स्वतः सुनेत्रा पवार यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या. सुनील तटकरेंनी नेमकं काय म्हटलंय ते आता आपण पाहूयात. राज्यसभेतील चर्चेला योग्य दिशा देणं, संसदीय कामकाजाची शिस्त कायम राखणं आणि सभागृहाचं कामकाज सुरळीत पार पाडणं यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका असलेल्या तालिका अध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यसभा खासदार श्रीमती सुनेत्रा पवार यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं मनःपूर्वक अभिनंदन आणि नवीन जबाबदारीसाठी शुभेच्छा. आता मगाचपासून मी तुम्हाला सांगतेय की सुनेत्रा पवार यांना तालिका अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलंय, पण त्यांची जबाबदारी नक्की कशी वाढली आहे, मुळात तालिका अध्यक्ष पद नेमकं काय आहे, त्याची नियुक्ती कशी होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही सभागृहांमध्ये साधारण 8 तास सभागृहाचं कामकाज चालणं अपेक्षित असतं. आता अर्थातच 8 तास जे अध्यक्ष आहेत ते त्या खुर्चीवरती बसून राहू शकत नाहीत, त्यामुळे जेव्हा अध्यक्ष अनुपस्थित असतील त्यावेळी सभागृहाचं कामकाज कसं चालणार हा प्रश्न होता. आणि याच प्रश्नाचं उत्तर म्हणून एक पॅनल तयार करण्यात आलं ज्याला तालिका पॅनल असं म्हटलं जातं आणि या पॅनलवरचे अधिकारी म्हणजे तालिका पीठासीन अधिकारी.
प्रत्येक पक्षाला तालिका पीठासीन अधिकाऱ्यांमध्ये म्हणजे त्या पॅनलमध्ये सहभागी होण्याची संधी उपलब्ध असते. म्हणजेच यामध्ये सत्ताधारी किंवा विरोधक असा भेदभाव केला जात नाही. मात्र ज्या पक्षाचे आमदार खासदार जास्त असतील त्यांचे अधिक प्रतिनिधी या पॅनलमध्ये असू शकतात अशीही शक्यता असते. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांनाही तालिका अध्यक्षपदाची भूमिका मिळालेली आहे. मात्र आता यांच्या जबाबदाऱ्या काय, कामं काय? तर काम अत्यंत सोपं आहे. ज्या वेळेला अध्यक्ष अनुपस्थित असतील तेव्हा अध्यक्षांच्या खुर्चीवर बसून या तालिका अध्यक्षांना सभागृहाचं कामकाज सुरळीत होतंय का याची फक्त खातरजमा करायची आहे. या व्यतिरिक्त कुठलेही वेगळे अधिकार, वेगळे हक्क तालिका अध्यक्षांना नसतात. आता तुमच्याही मनात खरं तर एक प्रश्न पडला असेल की जर तालिका अध्यक्षांचं काम इतकं मर्यादित आहे तर मग सुनेत्रा पवारांना ही संधी मिळण्यावरून एवढा मोठा गदारोळ होण्याची गरज काय? तर मुळातच तालिका अध्यक्ष हे जे पद आहे किंवा ही जी भूमिका आहे ही साधारणपणे वरिष्ठ खासदारांना किंवा ज्यांना निदान 1, 2, 3 वर्षांचा खासदारकीचा आमदारकीचा अनुभव आहे त्यांना दिली जाते. सुनेत्रा पवार यांची ही नुकतीच चालू झालेली टर्म आहे आणि पहिल्याच टर्ममध्ये त्यांच्यावरती अशी जबाबदारी सोपवणं हे कुठेतरी इतरांच्या भुवया उंचावणारं ठरतंय आणि म्हणूनच आता सुनेत्रा पवार यांना मिळालेल्या तालिका अध्यक्षपदाची चर्चा रंगते. मात्र ही पहिलीच वेळ नाही जिथे पहिल्या टर्ममध्ये सुनेत्रा पवार यांना वेगळा फायदा किंवा कुठेतरी वेगळी संधी देण्यात आली आहे. यापूर्वी सुद्धा सुनेत्रा पवार यांना मिळालेल्या बंगल्यावरून वेगळी चर्चा रंगली होती. ती चर्चा नेमकी काय होती तर लोकसभा अधिवेशनाच्या पूर्वी सुनेत्रा पवार यांना दिल्लीतील सगळ्यात प्रसिद्ध म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जनपथ मार्गावरील 11 क्रमांकाचा बंगला हा अलॉट करण्यात आला होता. याच मार्गावरती सोनिया गांधी, शरद पवार यांचे सुद्धा बंगले आहेत. सुनेत्रा पवार यांची खासदारकीची पहिलीच टर्म असताना त्यांना दुसऱ्या दर्जाचा इतका टाईप 7 प्रकारचा बंगला कसा काय दिला अशी चर्चा रंगत होती. याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे 6 जनपथवरील राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना देण्यात आलेला बंगला हा टाईप 8 दर्जाचा बंगला म्हणून ओळखला जातो. स्वतः खासदार सुप्रिया सुळे यांना इतक्या वर्षाचा अनुभव असतानाही त्या सुद्धा 8 दर्जाच्या बंगल्यामध्येच राहतात. मात्र त्याच वेळी सुनेत्रा पवार यांना पहिल्याच खासदारकीच्या टर्ममध्ये टाईप 7 प्रकारचा दुसऱ्या दर्जाचा बंगला मिळणं हे अनेकांच्या भुवया उंचावणारं ठरलं. तर आता राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांना मिळालेला बंगला असो किंवा मिळालेली तालिका अध्यक्षपदाची जबाबदारी असो, या दोन्हींवरती रंगणाऱ्या चर्चांवर आपली काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.